एमपीएससीच्या एका विद्यार्थ्याने स्वतःचं आयुष्य संपवल्याची बातमी समोर येते. पुण्याच्या विश्रामबागेमधून ही बातमी उघडकीस आली आहे. एमपीएससीची परीक्षा देणाऱ्या एका विद्यार्थ्याने स्वतःच आयुष्य संपवलंय. तर या तरुणाने खोलीला आतून लॉक लावला आणि राहत्या घरात त्याने स्वतःच आयुष्य संपवलेलं आहे. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि याचा तपास करायला सुरुवात केली. मात्र पोलिसांना या तपासात अजूनही कोणतीही सुसाईड नोट सापडलेली नाहीये. या विद्यार्थ्याचं नाव सागर पवार असं असून हा सव्वीस वर्षाचा तरुण होता. सागर हा मूळचा बुलढाण्यातील रहिवासी असल्याची माहिती आहे. तो पुण्यामध्ये एमपीएससीच्या परीक्षेची तयारी करत होता. त्यानं सकाळी आठ वाजता राहत्या खोलीला आतून लॉक लावलं आणि स्वतःच आयुष्य त्याने संपवलेलं आहे. बराच वेळ सागर खोलीबाहेर आला नाही म्हणून काहींनी दार ठोठावला, मात्र दार कोणी उघडत नसल्याचं कळताच दार तोडण्यात आलं. दार उघडताच हे प्रकरण समोर आलंय. या प्रकरणाची माहिती पोलिसांना देण्यात आली आहे. विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि त्याचा देह ताब्यात घेतला. पोलिसांनी खोलीची तपासणी देखील केली, मात्र सुसाईड नोट सापडलेली नाहीये. दरम्यान तरुणाच्या कुटुंबाची चौकशी केल्यानंतर अधिक माहिती मिळेल असं पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांना तरुणानं एमपीएससीची परीक्षेच्या नैराश्यातून स्वतःच आयुष्य संपवल्याचा संशय असल्याचं त्यांनी व्यक्त केलंय. तरुणानं हा प्रकार का केला, त्यांनी यामागचं नेमकं कारण काय, याचा अधिक तपास आता विश्रामबाग पोलीस अधिक करत आहेत. या घटनेनंतर परिसरामध्ये आता एकच खळबळ उडाली आहे.